नमस्कार मैत्रिणींनो, शारदीय नवरात्रीचा हा दुसरा दिवस. दुसरा दिवस हा ब्रह्मचारिणी देवीचा असतो आणि या दुसऱ्या दिवशी आपण ब्रह्मचारिणी देवीला समर्पित करण्यासाठीची काही साधना आज आपण बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश Tathe. शैलपुत्री देवीची आराधना केल्यानंतर आपण आज ब्रह्मचारिणी देवीबद्दल विशेष माहिती घेणार आहोत, जेणेकरून की आपल्याला या आधुनिक युगात हे नवरात्रीचे उपवास किंवा उत्सव कसा साजरा करण्यात येईल ते आपल्याला दिसून येईल. हे देवीचे रूप अत्यंत तेजस्वी आणि भव्य असते. ब्रह्मचारिणी माता ही उजव्या हातात जपमाळ, नामजपमाळ घेऊन असते, तर डाव्या हातात कमंडलू असतात. या मातेने पांढरे वस्त्र परिधान केलेले असतात. या मातेच्या उपासनेच्या दिवशी आपण स्वाधिष्ठान चक्रावर मनस्थित करणे गरजेचे आहे. शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस देवी ब्रह्मचारिणीला समर्पित करून आपण तिचे तेजस्वी रूप धारण करावे. म्हणजे काय, तिचे तेजस्वी रूप आपण मनामध्ये धारण करून तिची आराधना करावी. ब्रह्मचारिणी म्हणजे जो तपस्या करते, म्हणजे जी तपस्या करते ती ब्रह्मचारिणी. तिचे जे रूप तेजस्वी आणि भव्य आहे, तिच्या हातामध्ये जे काही कमंडलू आणि एक रुद्राक्षाची जपमाळ आहे, या सर्वाने आपलं मन प्रसन्न होऊन जाईल अशा पद्धतीने तिची आराधना करायची आहे, तिची साधना करायची आहे. मग ही साधना केल्याने काय होणार आहे, तर या देवीची उपासना केल्यानंतर आपल्याला तप, संयम, त्याग आणि सद्गुणांची ही वृद्धीच होणार आहे. म्हणजे त्या देवीची आराधना केल्यानंतर आपल्याला चांगलं वाईट कळणार आहे आणि आपल्यातले चांगले गुण वाढणार आहे. ब्रह्मचारिणी देवीच्या कृपेने संयमाची प्राप्ती होणार आहे आणि व्यक्ती अत्यंत कठीण परिस्थितीत सुद्धा आपल्या कर्तव्यापासून विचलित होणार नाही, त्या व्यक्तीचा विजय होणार आहे असं या देवीची आराधना केल्यानंतर म्हटलं जातं. माता ब्रह्मचारिणीने तिला पूर्वजन्मात, आता हिची कथा बघूया आपण, काय कथा आहे, तर माता ब्रह्मचारिणीने तिला पूर्वजन्मात हिमालय राजाच्या घरी कन्या म्हणून नेले होते. नंतर देवर्षी नारदांच्या शिकवणीने भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त करून देण्यासाठी तिने अत्यंत कठीण अशी तपश्चर्या केली. या कठीण तपश्चर्येमुळे तिला तपश्चरिणी किंवा ब्रह्मचारिणी असे नाव पडले. पौराणिक कथेनुसार 1000 वर्ष फक्त फळ मुळे खाऊन तिने घालवली आणि 100 वर्ष ती फक्त भाज्यांवरती जगली. काही दिवस कडक उपवास करून देवीने मोकळ्या आकाशाखाली पाऊस आणि सूर्यप्रकाशाचा भयंकर त्रासही सहन केला. अनेक हजार वर्षांच्या या कठोर तपश्चर्येमुळे ब्रह्मचारिणी देवीचे शरीर अत्यंत अशक्त झाले. तिची ही अवस्था पाहून तिची आई मैना खूप दुःखी झाली आणि तिने तिला या कठीण तपश्चर्येपासून परावृत्त करण्यासाठी उमा अशी हाक मारली. ज्या ज्या महिलांचे नाव उमा आहे त्यांनी लक्षात घ्या की त्यांना उमा हे नाव कसे प्राप्त झाले? पार्वतीचं नाव आहे. तेव्हापासून ब्रह्मचारिणी देवीचे एक नाव उमा असेही पडले. त्यांच्या तपश्चर्येमुळे तिन्ही लोकांमध्ये हाहाकार माजला. देवता, ऋषी, सिद्ध हे सगळेजण देवी ब्रह्मचारिणीच्या तपस्येचे कौतुक करू लागले आणि तिचे अभूतपूर्व पुण्य म्हणून वर्णन करू लागले. शेवटी आकाशवाणीद्वारे पितामह ब्रह्माजी त्यांना उद्देशून प्रसन्न स्वरात म्हणाले, हे देवी, तुमच्या इतकी कठोर तपश्चर्या आजपर्यंत कुणीच केली नाही. तुमच्या या चमकदार कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. म्हणजे ब्रह्मदेवांना सुद्धा तिने आश्चर्यचकित केले स्वतःचे तपश्चर्या करून. या देवीची आराधना करताना नेहमीप्रमाणेच तुम्ही त्या देवीला पंचामृताने स्नान घालून तिला फुले, अक्षदा, कुंकू, सिंदूर अर्पण करू शकता. त्याच्यानंतर देवीला विशेषतः पांढरी आणि सुवासिक फुले अर्पण करू शकता. तिला साखरेचा असा नैवेद्यही तुम्ही अर्पण करू शकता. या देवीचं विशेष म्हणजे मला जे काही उमगलं या देवीपासून आपण काय घेऊयात ते मी सांगेन की या देवीला आपण बघतो की कमळ वाहत असतात. म्हणजे तिच्या हातामध्ये बऱ्याच फोटोंमध्ये तिच्या हातात, तिच्या पायात, गळ्यात, डोक्यावर आपण कमळाचे फुलं बघतो. म्हणजे काय, तर एक कमळासारखं रूप आपल्याला स्वतःमध्ये धारण करायचे. ते म्हणजे काय की आपल्या आजूबाजूला कितीही विकार असू देत, कितीही निगेटिव्हिटी असू देत, आपल्याला पॉझिटिव्ह राहायचे आणि हे पॉझिटिव्हिटी आपल्यातली जपत आपल्याला हे देवीचे गुण आपल्या अंगी बाळगायचे आहेत किंवा आपल्या अंगी वृद्धिंगत करायचे आहेत. म्हणजे जरी आपल्याला कोणी वाईट म्हटलं, कोणी निगेटिव्ह म्हटलं, कोणी आपल्या चांगल्या गोष्टींनासुद्धा नावं ठेवले तरीसुद्धा त्यांच्याकडे लक्ष न देता आपण आपलं काम करत राहायचे. आपण आपला कर्तव्याचा मार्ग सोडायचा नाही, आपला धर्माचा मार्ग सोडायचा नाही आणि ब्रह्मचारिणी देवीसारखी तपश्चर्या करायची. तपश्चर्या करणं म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळी तपश्चर्या ही अशी केल्या जायची की दूर जाऊन, डोंगरावर जाऊन, घरापासून दूर राहून देवांची आराधना करणे किंवा ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी तपश्चर्या करणे. पण आधुनिक काळात तपश्चर्या कशी केल्या जाईल, तर आधुनिक काळात आपल्याला जो आवडीचा विषय आहे त्याच्याबद्दल वाचन करणे, लिखाण करणे, शिक्षण सतत सुरू ठेवणे, एखादी तुमची जो छंद आहे ती आवड सतत जोपासणे. तुम्हाला स्वयंपाक करावासा वाटतो तो छान प्रकारे तल्लीन होऊन करा. तुम्हाला वाचन करावंसं वाटतं, एवढं वाचन करा, एवढं वाचन करा की कदाचित पुस्तकं कमी पडतील, तुम्हाला वेळ कमी पडेल आणि त्या वाचनामधून तुम्ही प्रगल्भ व्हाल. तुम्हाला पेंटिंग आवडते ते करा, तुम्हाला ड्रॉइंग आवडते ते करा, तुम्हाला रांगोळी आवडते ते करा. ती तुमची खरी तपश्चर्या आणि साधना. आपण उपाशी राहून किंवा उपास धरून स्वतःच्या शरीराला यातना देऊन आपण देवींना प्रसन्न करू शकत नाही किंवा तो सध्याचा युग नाही. सध्याचं युग काय आहे, तर सध्याचं युग आहे स्वतःला परिपूर्ण बनवण्याचं, स्वतःला अशा पद्धतीनं स्ट्रॉंग बनवायचं की आपण इतरांना मार्गदर्शन देऊ किंवा आपण इतरांचा आधार बनू. ठीक आहे, मला उमगलेली देवी तरी अशीच असावी कदाचित. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. उद्या भेटूया चंद्रघंटा देवीच्या माहितीसोबत. धन्यवाद.